सोशल मीडियावर प्राण्यांचे अनेक डान्स व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एका हत्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक हत्ती तुफान डान्स करताना दिसत आहे. तुम्ही कधी हत्तीला डान्स करताना पाहिले नसेल तर हा व्हिडिओ पहा. अनेक जण सोशल मीडियावर प्राण्यांवरील प्रेम व्यक्त करत पाळीव प्राण्यांचे व्हिडिओ शेअर करत असतात. कुत्रा मांजरीचे व्हिडिओ तुम्ही अनेकदा पाहिले असेल, पण हत्तीचा असा डान्स करतानाचा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा डान्स व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक हत्ती डान्स करताना दिसत आहे. कावलया या लोकप्रिय गाण्यावर हा हत्ती सुंदर डान्स करताना दिसत आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की हत्तीने सुंदर पेहराव घातला आहे. या सुंदर पेहरावात हत्ती खूप आकर्षक दिसत आहे. हत्तीचा डान्स पाहून तुम्हीही अवाक व्हाल. हत्ती या गाण्यावर सुंदर स्टेप्स करत नाचताना दिसत आहे. रस्त्याच्या आजूबाजूला लोक हत्तीचा डान्स बघत आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, विश्वास बसत नाही की हत्ती एवढा सुंदर डान्स करतो. तर एका युजरने लिहिले, आपल्या फायद्यासाठी प्राण्यांचा वापर करू नका. आणखी एका युजरने लिहिले, हत्ती माझ्यापेक्षा छान डान्स करतोय. काही युजर्सनी हा बनावटी हत्ती असल्याचा दावा केला आहे. एका युजरने लिहिले, हा बनावटी हत्ती असून दोन माणसं हत्तीचा पेहराव घेऊन डान्स करत आहे. अनेकांनी हा हत्ती बनावटी असल्याचे लिहिले. अनिल आर्ट्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, कवालया. लोकांच्या प्रतिक्रिया पाहून तुम्हीही अवाक व्हाल.